म्हणून मला खूप भरून आलं. खूप वाईट वाटत आहे, म्हणजे खूप मोठं नुकसान झालं महाराष्ट्राचं.
आजचा महाराष्ट्रातला काळा दिवस.
खरं तर अजितदादा नसून ते राजकारणातले सर्वात मोठे दादा होते.
या ऑफिसचं उद्घाटनही त्यांनीच केलेलं होतं. आज त्याच ऑफिसच्या समोर आम्ही त्यांना श्रद्धांजली देऊन राहिलो. ही म्हणजे काय योग आहे हे आम्हाला काही कळायला मार्ग.
राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं विमान अपघातामध्ये ते मृत्युमुखी पडले आहेत आणि आपण बघतो आहे संपूर्ण राज्यामध्ये विविध नेत्यांकडनं दुःख व्यक्त केलं जात आहे. मी सध्या नागपुरातील बजाजनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर आहे. इथे आपण बघतो आहे की कार्यकर्ते असतील, पदाधिकारी इथे उपस्थित आहे आणि अश्रू जे आहेत इथे त्यांना अनावर झालेले आपल्याला पाहायला मिळते आहे. अनेक इथे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि अश्रू अनावर झालेले आहेत, त्यांना भावनिक होताना ते दिसत आहेत. इथे Ajit Pawar यांना श्रद्धांजली देखील, मौन श्रद्धांजली जी आहे ती वाहण्यात आलेली आहे. माझ्यासोबत प्रशांत पवार आहेत. काय सांगाल आज?
आजचा महाराष्ट्रातला काळा दिवस असंच म्हणावं लागेल, कारण की माननीय अजितदादा पवार या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे काळाच्या पडद्याआड गेले. त्यांचं सकाळी विमानाच्या विमानाचा अपघात झाला, त्या अपघातामध्ये ते मृत्युमुखी पडले. एक चांगला प्रशासक, एक चांगला जनतेचा नेता आणि जनतेला मानणारा, जनतेचे प्रश्न आपल्या मुखातून ठेवणारा असा नेता आज या महाराष्ट्रात राहिला नाही. जी जनता या महाराष्ट्रातल्या जनता अजितदादांना दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री बघत बघत होती, ती आज दोन हजार एकोणतीस मध्ये दादांना मुख्यमंत्री बघणार नाही. अशी ही काळाने का बरं इतक्या काळ इतक्या लवकर का बरं घेऊन गेला? चांगल्याच माणसांना त्यांच्यावरच अशी वेळ येते असं म्हणावं लागेल. या ऑफिसचं उद्घाटनही त्यांनीच केलेलं होतं. आज त्याच ऑफिसच्या समोर आम्ही त्यांना श्रद्धांजली देऊन राहिलो. ही म्हणजे काय योग आहे हे आम्हाला काही कळायला मार्ग. स्वतःची सुरक्षा, जनतेची सुरक्षा, ड्रायव्हरची सुरक्षा. आता एकाने विचारलं होतं की बा पायलट झोपला होता की नाही, मी त्यांना सांगितलं की दादा विचारायचे किंवा तुमची झोप झाली असेल तरच तुम्ही माझ्याबरोबर या, नाही तर मी दुसऱ्यांना बोल. या सगळ्या गोष्टींचा भान असणारा दादा आज आमच्यात राहिला नाही. आज महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ती आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ही एक पोरकी झालेली आहे आजच्या आजच्या वेळेस. म्हणजे काय बोलावं आणि काय नाही, सकाळपासून मी हेच बोलून राहिलो आहे. मला हेही समजून नाही राहिलं मी कोणाशी काय काय बोलून राहिलो म्हणून. आज अशी परिस्थिती झाली की दादांबद्दल सांगायचं तर काय सांगावं आणि काय नाही. पण मी नक्की एक सांगेल की माझं शेवटचं भाषण हे शेवटचंच राहिलं आणि त्या दिवसानंतर मी या शहराचा अध्यक्ष नाही राहिलो. ती मनात माझ्या गंभीर त्यांनी खोचलेली आहे. ते भाषण माझं काय माहित दादांना कसं वाटलं आणि काय वाटलं मी काही सांगू शकत नाही, कारण की मी सुद्धा फार याच्यात बोललो. पण दादा खूप प्रेम करायचे. दादा प्रत्येक कार्यकर्त्यांवर प्रेम करायचे, प्रत्येक या महाराष्ट्राच्या जनतेवर प्रेम करायचे. जेव्हा केव्हा दादाकडे लोक जायचे तेव्हा दादा पहिले काय जनते कोणत्याही पक्षाचा असो ना, पण दादा त्यांचं काम केल्याशिवाय राहत नव्हते. त्यांच्याजवळ पक्ष नव्हता. महाराष्ट्राची जनता ही पहिलं प्राधान्य. असे हे दादा आज आमच्यात नाही राहिले. मी दादांना श्रद्धांजली वाहतो. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, माझ्या परिवारातर्फे मी दादांना मनापासून श्रद्धांजली वाहतो.
आपल्यासोबत अ, दादांच्या लाडक्या बहिणी देखील आहेत. त्यांच्या देखील काही अ, आठवणी आहेत दादांसोबतच्या.
दादा आमच्यात आहे नाही असं आम्हाला ऐकूनही खरं वाटलंच नव्हतं की अचानक हे कसं झालं म्हणून. सगळ्यांचे फोन येत होते सकाळपासून, सगळे विचारत होते की काय झालं काय झालं म्हणून. दादा आमच्यात आहे हे आमच्या कानावर अजूनही विश्वास बसत नाही की आम्हाला दादा सोडून गेले आहे म्हणून. लाडक्या बहिणीचा इथे कार्यक्रम घेतला होता तेव्हा आम्ही दादांचं स्वागत करून त्यांना राखी बांधण्याचा कार्यक्रम इथे घेतला होता. तेव्हा सगळ्यांशी दादाने संवाद साधला होता, सगळ्यांना आशीर्वाद दिले होते, लाडक्या बहिणीच्या सगळ्यांसाठी योजना आणल्या होत्या. ते सगळं आम्हाला आता पूर्ण स्मरणीय राहणार आहे नेहमीसाठी. बस एवढं बोलून मी आपली श्रद्धांजली करते.
सुबह से फोन आ रहे हैं दादा के लिए, हमारे को कि कैसी हुआ, क्या हुआ, हमको कुछ समझ में ही नहीं आ रहा क्या करना क्या नहीं करना, किसको क्या जवाब देना. हमारा काम, हमारा दिमाग ही काम नहीं कर रहा, हमारे दादा नहीं रहे तो.
आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते इथे आहेत. अ, अनेक कार्यकर्त्यांची ये जा जी आहे ती इथे सुरू आहे. अ,
मैं दादा की याद में आपको उन्नीस सौ निन्यानवे की एक घटना बताना चाहता हूँ. जब राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का जन्म हुआ और राष्ट्रवादी युवक कांग्रेस का अध्यक्ष बनाने के लिए दादा ने मुझे महाराष्ट्र कोऑपरेटिव बैंक के गेस्ट हाउस में बुलाया और दादा ने अध्यक्ष बनाते हुए, युवक कांग्रेस का अध्यक्ष बनाते हुए स्पष्ट शब्दों से कहा कि अपनी छवि को ऐसा बरकरार रखना, साफ सुथरे रखना और कोई भी अड़चन आए तो ये नहीं सोचना कि मैं इस राज्य का बहुत बड़ा नेता हूँ, मेरे पास में आना, मेरी हर चीजों को कभी भी कोई भी चीज है वो बताना। ऐसी दो हज़ार उन्नीस का कोविड काल था, उस टाइम मेरा एक खाजगी काम था। मैं उस खाजगी काम के लिए आदरणीय उप मुख्यमंत्री अजीत दादा जी के मंत्रालय गया। मंत्रालय में जाने के बाद उन्होंने मुझे बुलाया, मुझे पूछा कि मैंने बोला ऐसा ऐसा मेरा एक खाजगी काम है दादा, मैं बहुत अड़चन में हूँ, मुझे आप मदद करो। तो बोले किससे काम है? मैंने बोला हमारे मुख्यमंत्री उद्धव जी ठाकरे जी को एक फोन करके ये, ये का, काम है मेरा, मेरा खाजगी काम है, लेकिन इससे मेरी मदद हो जाएंगी और मैं मेरे को न्याय मिलेगा। दादा ने तुरंत फोन उठाया, उद्धव जी से बात की, उन्होंने बताया कि ये हमारा पार्टी का कार्यकर्ता है, बड़े नागपुर शहर के अंदर काम करता है, इसका ये ये खाजगी काम है, आपसे मैं विनंती करता हूँ कि इस लड़के का काम कर, कर दो। वैसी दो हज़ार पच्चीस की घटना है, जिस दिन असेंबली यहाँ से जा रही थी, दो बाईस दिसंबर दो हज़ार पच्चीस के दिन मैं देवगिरी में गया उनसे मिलने के लिए। उनको मैंने बोला कि दादा मेरे को आपके साथ में सत्ताईस साल हो गए और सत्ताईस साल के उपरांत मुझे पार्टी से कुछ चीजें लेना था जो मैं नहीं ले पाया। उन्होंने एकदम वो नाराज हो गए, क्योंकि उस समय बहुत लोग थे, बहुत से लोग इसमें गवाह है, प्रशांत भाऊ से लेके राजेश भाऊ सभी लोग वहां थे, और वो एकदम नाराज हो गए, तुमको कुछ भी बात का ढंग नहीं है, तुमने इतने इतने लोगों के सामने यार ऐसी बातें करते हो। मुझे भी नाराजी हुई, मेरे को लगा कि दादा की इतनी सेवा करने के बाद में मैं कुछ बात कर रहा हूँ और दादा मेरे को रिस्पॉन्स नहीं दे रहे, नाराज हो रहे। लेकिन मैं अपना अलग अलग जाके साइड में खड़ा हो गया। लेकिन दादा ने सब कार्य अपना काम निपटाने के बाद वो कार रोककर मुझे बुलाया, पांच मिनट बात की और मुझे समाधानी बोले कि ये गैर समझ मत ले, सब लोगों के बीच में तुम ऐसी चीजें बता दे सकते हो कि जिसका मैं उत्तर नहीं दे पाता, इसलिए मैं थोड़ी सी नाराजगी प्रकट करता हूँ। लेकिन मेरा प्रेम आपसे हमेशा रहेगा और जो भी रहेगा मैं तुम्हारे लिए करूंगा। आज क्या हो गया, ऐसा भूतो न भविष्य मिलने वाला नेता चला गया हमारे बीच में ना। दादा कभी इस धरती पे आ सकते हैं, ऐसा नेता ही नहीं आ सकता। अब कभी कोई दादा यहाँ पैदा नहीं हो सकता जिस दादा को देखने के लिए पूरा महाराष्ट्र तरसता था। मैं दादा की याद में ये श्रद्धांजलि पेश करता हूँ कि ऐसा दादा जो जाना नहीं चाहिए था, जो कभी लाइफ में बीमार होते हुए हमने नहीं सुना, जो छह बजे से बारह बजे तक के काम करने वाला नेता सुना हमने, गोर गरीबों की मदद करने वाला नेता सुना, ऐसा नेता आज हमारे बीच में नहीं है। उनकी याद में अब रोने के सिवा कुछ भी बाकी नहीं है।
काय बोलू मी, स्पीचलेस आहे. म्हणजे असं करारी नेतृत्व, मी तेरा चौदा वर्षात होतो तेव्हापासून दादांना पर्सनली ओळखायचो. नंतर मी सरकारी याच्यात होतो तर तिकडे, त्यामुळे मला इकडे पार्टीचे भेटणे होत आहेत. पण तेव्हापासून मी ओळखायचो त्यांना. भेटायला गेलो की हसून बोलायचे. कधी पण कुठलंही काम सांगा, तडफदार, कर्तबगार, विजन असलेला, भविष्य महाराष्ट्र पुढे नेणारा. बस त्यांच्याच दिवस रात्र सकाळपासून कामाची तलब आणि कोणी पण आला तर त्याला प्रेमाने.
तुम्ही आता आलात तेव्हा खूप जास्त धाय मोकलून रडत होते.
हो, खूप दुःख झालं. म्हणजे मी गेलो माझ्या कामाकरता आणि तिथे मला माहीत पडलं तर अतिशय, मी म्हणजे बजाज नगरलाच राहतो, पण केव्हा जातो यांच्या कार्यालयात तिथपर्यंत नाही पोहोचू शकणार बारामतीत, म्हणून मला खूप भरून आलं. खूप वाईट वाटत आहे. म्हणजे खूप मोठं नुकसान झालं महाराष्ट्राचं. अपरिमित हानी आहे, बोलू शकत नाही म्हणजे किती हानी झाली असेल जनसामान्याची. सगळ्यांना समजून घेणारं असं नेतृत्व होतं, जे काळाच्या ओघाने आमच्यातून नेतलं. चांगल्या माणसांनाच का नेतं देव, मला हेच नाही कळत.
तर आपण बघतो आहे की प्रतिक्रिया ज्या आहेत, ज्या भावना आहेत, दादांसोबत जुळलेले जे त्यांचे क्षण होते किंवा त्या आठवणींना आता ते उजाळा देत आहेत. जे पदाधिकारी किंवा इथे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, ते आपण बघताय की अश्रू त्यांना अनावर होत आहेत बोलताना, आठवणी जेव्हा ते सांगतायत दादांसोबतच्या. काय सांगाल, तुम्ही देखील अनेक वर्ष दादांसोबत काम केलेलं आहे.
मला एक आठवण येते, दोन हजार अकराला मी नगरसेवक असताना मी दादांना एक शब्द बोललो की दादा, संविधान चौकाचं डेव्हलपमेंट केलेलं आहे, त्या सौंदर्यीकरणाकरता दादा तुम्ही उद्घाटनला यावे. दादांनी लगेच सांगितलं की मी तुम्ही म्हणाल तेव्हा येतोय. मी दुसऱ्याच दिवशी कार्यक्रमात दादांना बोलावलं. दादा त्या उद्घाटनाच्या वेळी आले. दादांनी पाहिलं, एवढं कामाची प्रशंसा करणारे. खरं तर अजितदादा नसून ते राजकारणातले सर्वात मोठे दादा होते. राजकारणातील दादा, खूप दूरदृष्टी, कार्यकर्त्यांकडे जोडून लक्ष देणारे, लोकांकडे आतुरतेने विचारपूस करणारे, लोकांच्या सुखादुःखात काही झालं तर त्यांना माहिती झालं तर त्यांनी माहिती घेऊन त्यांच्याकडे काय काय कमी आहे त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घेऊन त्यांना मदत करणे, दादांची दूरदृष्टी होती. त्यांच्या जाण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पोकळी निर्माण झालेली आहे आणि ही पोकळी न भरून निघणारी पोकळी आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणून मी राष्ट्रवादी परिवारातर्फे श्रद्धांजली व्यक्त करतो.
तर आपण इथे बघितलं आहे की श्रद्धांजली जी आहे ती अर्पित करण्यात आली आहे अजित पवार यांना आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपल्या आठवणी इथे ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. दादांबरोबरच्या आठवणी त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि अनेक कार्यकर्त्यांना अश्रू देखील यावेळेस अनावर झाले. क्षितिजा देशमुख, Lokmat, नागपूर.